Prathamesh, Prathamesh, अरे काय झालं, काय रडतोयस?
Kshitija,
काय झालं तुला?
आज तारीख काय आहे Kshitija?
चौदा फेब्रुवारी आहे.
आज आपला साखरपुडा झाला होता ना.
हो. सुस्वागतम to my YouTube channel shine with Kshitijaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, इतके दिवस तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर यूट्यूब शॉर्ट्स बघताय, पण आज तुमच्यासाठी मी घेऊन आले खूप छान असा मोठा व्हिडिओ आणि निमित्त आहे चौदा फेब्रुवारीचं, कारण मागच्या वर्षी चौदा फेब्रुवारीला माझी एंगेजमेंट झाली होती. सो त्या दिवशीच्या सगळ्या मुवमेंट्स आणि त्या दिवशीच्या सगळ्या ओव्हरऑल आठवणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल हा व्हिडिओ बघताना.
हा चौदा फेब्रुवारी हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा दिवस होता खरं तर. आणि तुम्हाला मी काय सांगू मित्रांनो,
तू काय नको सांगू दे, तू गप्प बस. तुम्ही व्हिडिओ बघा.
तुझा शिकते हात पुचत नाही.
रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, कुंदकळ्यांना वेलींना सांगा रे सांगा.
हे भास होते कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे. मला वेड लागले प्रेमाचे,
मला वेड लागले प्रेमाचे,
प्रेमाचे.
प्रेमाचे.
जगणे नवे वाटे मला, कुणी भेटला माझा मला, खुलता कळी उमलून हा मन मोगरा गंधाळला.
हा भास की तुझी आहे नशा, मला साद घालती दाही दिशा.
मला वेड लागले प्रेमाचे.
मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
अरे क्षितिजा यार, कशाला बंद केलं यार? किती भारी वाटत होतं यार, मस्त मस्त मुवमेंट्स होत्या यार.
तेच सांगत होते ना तुला मी.
हो ना, त्या दिवशीच मी आनंदी होतो.
काय काय म्हणालास?
क्षितिजाने नवीन युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे ज्याचं नाव आहे शाईन विथ क्षितिजा. तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप साऱ्या खाली कमेंट्स करा, तुमचं प्रेम द्या. तू सांगितलेलं सगळं बोललाय मी.
झालं? बरं, व्हिडिओ अजून संपलेला नाहीये. आमची फॅमिली जी हा आहे, हे जसं ते चालू असतं ना काहीतरी फनी कॉमेडी फालतूगिरी, आमची फॅमिली पण अशीच मस्त फनी कॉमेडी आणि बरंच काही काही करणारी आहे. तर त्यांचा एक धमाल कमाल डान्स परफॉर्मन्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. नक्की बघा आणि कमेंट्समध्ये कळवा की आमचा पहिला पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.
पोरी साजूक तुपात किती
तुम्ही व्हिडिओ बघा, मी याला बघते. चल रे.
चुपचाप.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी.